जय किसान शेतकरी मंडळींनो, हा आहे आपला वीस लिटरचा पंप. चार वर्षापूर्वी सव्वीसशे रुपयाला आणलेला हा डबल मोटारचा पंप आहे. अजून देखील व्यवस्थित आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न असे येतात की पंप खराब का होतात. चला तर याच्या मागची कारणं पाहूया. शेतकरी मंडळींनो, हे नोझल पहा. हे नोझल सिंगल मोटरच्या पंपसाठी यूज होणार आहे. हा आहे आपला डबल मोटरचा पंप. ज्यावेळी आपण डबल मोटरची पॉवर या छोट्याशा नोझलमध्ये लावतो त्यावेळी आपली जी सिस्टम आहे पंपाचं ते लोडवरती येतं. जेवढं पाण्याचा प्रेशर आतून मोटार देते तेवढं त्याला बाहेर टाकता येत नाही, त्यामुळे नळी आणि मोटार जाम होते, त्यामुळे मोटार वितळते आणि जळते. तर शेतकरी मंडळींनो, जेव्हा आपण डबल मोटरचा पंप वापरता त्यावेळी नोझल मोठ्या साईजचं वापरा. गोल फुलाचं नोझल आपण त्या ठिकाणी वापरा. जर हे छोटं नोझल वापरलं तर पंप खराब होणारच. पंप खराब होण्याचं दुसरं कारण म्हणजे या ठिकाणी पंप लिकेज कसा होतो तुम्ही या ठिकाणी पहा. हे आहे पंपाचं कनेक्शन. या ठिकाणी ज्यावेळी आपण नळी बसवतो त्यावेळी एकदम सिमेट्रीमध्ये आपण नळी बसवली गेली पाहिजे. या ठिकाणी आतमध्ये नळी लोटून हे व्यवस्थितरित्या त्याचं वायसर याच्यावरती पॅक केलं पाहिजे. याला आपण टेप देखील आतून वापरू शकता. जर थोडी जरी आटी हुकली तर हे प्लास्टिक आहे शेतकरी मंडळींनो, थोडं जरी इकडे इकडं घासलं तर तिथून लिकेज होणार. तसंच या संपूर्ण नळीच्या बाबतीत आहे. या ठिकाणी जर व्यवस्थित फिटिंग करता आली नाही तर पंप गळणार. व्यवस्थित फिटिंग करा, पंप खराब होणार नाही. पंप खराब होण्याचं तिसरं कारण म्हणजे या ठिकाणी आहे जाळी. ज्यावेळी आपण पंपामध्ये पाणी भरतो त्यावेळी या जाळीचा वापर झालाच पाहिजे, नाहीतर याच्या आतमध्ये तुम्ही पाहू शकता कोपऱ्यामध्ये एक छोटीशी जाळी आहे. त्या ठिकाणी जर या जाळीचा वापर केला नाही तर खूप प्रमाणात कचरा पाण्यामध्ये जाणार आणि त्या जाळीतून जर कचरा पास झाला तर तो कचरा मोटारीमध्ये जाणार. मोटारमध्ये कचरा गेला की मोटार जळणार. शेतकरी मंडळींनो, या फक्त जाळीचा आपण वापर करायचा आहे, त्यामुळे याच्यामध्ये कचरा जाणार नाही आणि मोटार जॅम होणार नाही किंवा खराब होणार नाही. पंप खराब होण्याचं चौथं कारण, या ठिकाणी हा पंप आहे प्लॅस्टिकचा. बरेचसे पंप आपल्याला फायबरमध्ये मिळतात. जर फायबरचा पंप उन्हामध्ये राहिला तर फायबर लवकर खराब होते आणि जर याच्या आतमध्ये औषध राहिलं तर औषध आतमध्ये एकदम दमट वातावरण तयार करतं, त्यामुळे ते फायबर आतून कुजायला लागतं आणि पंप थोडा जरी उन्हात वगैरे राहिला तर पंप तेव्हाच फुटतो. हा आहे प्लॅस्टिकचा, त्यामुळे याला काहीही अडचण येत नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अत्यंत चांगल्या कंडिशनमध्ये आतून देखील हा पंप आहे. आपण फायबरचा वापरण्याऐवजी प्लास्टिकचा पंप जर वापरला तर आपल्याला याचा नक्कीच फायदा होईल आणि पंप खराब देखील होणार नाही. पंप खराब होण्याचं पाचवं कारण, या ठिकाणी कंपनीने पंपाला खालच्या बाजूने जाळी दिलेली आहे. का दिलेली आहे की याच्यामधून हवा पास व्हावी. ज्यावेळी आपण वरून पाणी भरतो, जर पाणी सांडलं तर ते पाणी याच्यामध्ये जातं. जर खाली ओला सरफेस असला त्यावर आपण पंप ठेवला तरी देखील पाणी याच्यामध्ये जातं. पाणी जर गेलं तर आतमधल्या ज्या वायर्स आणि मोटार वगैरे आहे त्याला पाणी लागलं तर मोटार जळणार. शेतकरी मंडळींनो, इलेक्ट्रिसिटी आणि पाणी याचं छत्तीसचा आकडा आहे. जर पाणी त्याच्यामध्ये गेलं तर हे सिस्टम सगळं खराब होणार, त्यामुळे याच्यामध्ये पाणी जाणार नाही याची काळजी घ्या. हे एक मोठं कारण आहे बरेचसे पंप खराब होण्याचं.
पंप खराब होण्याचं महत्त्वाचं कारण, कंपनी क्लेम करते की चार तासामध्ये आमचा पंप चार्ज होणार. आपण जर त्याला रात्रभर चार्जिंगला लावून झोपलो तर काय होणार? बॅटरी फुगणार, ओव्हर चार्जिंगमुळे बॅटरी जळणार. जर सप्लाय लो किंवा हाय झाला तर तेव्हा देखील या बॅटऱ्या तेव्हाच खराब होतात. चार्जर तर खूप लवकर जळतात. त्यामुळे चा ज्यावेळी आपल्याला सप्लाय स्टेबल असेल त्यावेळी पंप चार्ज करा आणि चार ते पाच तास हा पंप चार्ज करा, जास्त चार्जिंग करण्याची गरज नाही. नक्कीच या व्हिडिओमधून काहीतरी नवीन आणि आपला पंप वाचवण्यासाठी, टिकवण्यासाठी काहीतरी नवीन टिप्स तुम्हाला मिळाल्या असतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.